यवतमाळ शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी पोलीस निरीक्षक यांनी जनतेला आवाहन केले आहे. यावेळी बेशिस्तपणे वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे.
पोलीस स्टेशन दिग्रसमधील दिग्रसवासियांना आवाहन करण्यात येते की पोलीस स्टेशन दिग्रसमधील दिग्रस शहरातील ट्रॅफिक अत्यंत बेशिस्तपणे चालत आहे. या बेशिस्त ट्रॅफिकवर पोलीस आता कडक कारवाई करणार आहे. तसेच दुकानदार, व्यापारी यांच्या आस्थापनेसमोर लावलेले बोर्ड्स असतील, पार्किंग अस्ताव्यस्त पार्किंग असेल, तसेच अस्ताव्यस्त उभे केलेली वाहने असतील, यांच्यावर वेगवेगळ्या मुंबई पोलीस अधिनियम, मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे आम्ही आता कडक कारवाई करणार आहोत. तरी सर्व नागरिकांना पुन्हा आवाहन करण्यात येते की आपल्या दुकानासमोर किंवा आम रोडवर रहदारीस अडथळा निर्माण होईल असे कोणत्याही प्रकारचे वाहने, लोडगाडी, हातगाडी, three wheelers, four wheelers park करू नये. रहदारीस अडथळा निर्माण झाल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच कॉलेज, ट्युशन क्लाससमोर चिडीमारी करणारे टवाळखोर मुले कर्णकर्कश आवाजात वाहनं चा मोटरसायकल चालवून उपद्रव करणाऱ्या मुलांवर सुद्धा कडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी सर्वांना पुन्हा आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे कोणीही नियमांचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
maharashtra T V twenty four साठी ज्ञानराज ढोरे, यवतमाळ.